नमस्कार, DK's Creative Cookingमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत. बाहेर मस्त पाऊस पडतोय, तर आज आपण नाश्त्यासाठी मस्त कुरकुरीत असा पोहे आणि बटाट्यापासून नाश्ता बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण घेणार आहोत 1 कप पोहे. पोहे घेऊन आपल्याला ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. आणि उकडलेले 3 बटाटे घेतलेले आहेत. इथे बटाटे किसून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. सर्व बटाटे आपण आता किसून घेणार आहोत. बटाटे सर्व किसून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये बारीक केलेले पोहे टाकून त्यामध्ये हिरवं मिरची, लसूण, आल्याचा ठेचा टाकायचा 1 चमचा, एक गाजर किसलेला आहे मी ते टाकायचं. स्वीट कॉर्न घेतलेले आहेत पाव कप. स्वीट कॉर्नमुळे nuggets जर वळत नसतील तर ते थोडे मिक्सरमध्ये बारीक करून टाकले तरीही चालतील. अर्धा चमचा लाल तिखट, थोडी कोथिंबीर बारीक कापलेली, पाव चमचा पिझ्झा मिक्स टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला सर्व मळून घ्यायचं आहे. पाणी न वापरता तसंच आपल्याला ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. पीठ आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता आपण त्याचे गोल गोल nuggets बनवणार आहोत. अगदी बाहेर मिळतात तसे कुरकुरीत क्रिस्पी nuggets आपण घरीच बनवणार आहोत. आता आपण ते सर्व पिठाचे करून घेणार आहोत.
सगळे मी करून घेतलेले आहेत आणि आता ते आपल्याला बारीक केलेल्या पोह्यांमध्ये घोळवून घ्यायचे, सर्व घोळवून घ्यायचे. आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आणि तेल गरम झाले की सर्व कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. आपण इथे बघू शकता nuggets आपले मस्त तळले गेलेले आहेत, तळून झालेले आहेत. आता ते काढून घ्यायचे आहेत. सर्व तळून झालेले आहेत. असा हा नाश्ता एकदम झटपट तयार होतो आणि कुरकुरीत होतो. एकदा नक्की करून बघा, घरच्या घरी nuggets अगदी बाहेरच्या सारखे टेस्टी होतात.